जास्त नाही, तुमचा दौरा सुरू होत आहे तेवढंच सांगा. थांबा थोडं.
अरे एक मिनिट,
दोघं पण.
पुढे या.
पुढे या, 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 ओके.
त्यांची कॅमेरा आपटतात
रखने का बॉस.
मला असं व्हायला लागेल.
Shard pawar त्यांचं आज स्टेटमेंट आलं मुख्यमंत्री पदावरून. ते म्हणतात की ज्यांचं संख्याबळ जास्त, रेडी आहेत, ज्यांचं संख्याबळ जास्त त्यांचा विचार केला जाईल, आत्ताच त्यावर चर्चा करण्याचं कारण नाही.
रामू बूम पडला थोडं पुढं आलं की चालतं जरा.
मला वाटतं महाविकास आघाडीमध्ये हे स्पष्ट आहे की कुठेही लढाई एकामेकांसाठी नाहीये ना आमच्या कोणासाठी आहे. ही लढाई महाराष्ट्राच्या हितासाठी आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी. आमचं हेच ध्येय आहे की या महाराष्ट्रातून जे महाराष्ट्रात द्वेष्टे आहेत त्यांना पळवण्याचं आहे. आज देखील आपण पाहिलं असेल, साधारणपणे 256 एकर एवढे सॉल्ट पॅन लँड, मिठागराची जागा, ही भूखंड सगळे देत आहेत अदानीला. मुंबई विकायला निघालेले आहेत. महाराष्ट्रात आपण पाहतोय सगळ्यांचे हाल कसे झालेले आहेत. आणि म्हणून आमचं पहिलं हे ध्येय आहे ते हेच आहे की भाजपला पळवा.
नाही, पण तरी सुद्धा शरद पवार स्पष्ट म्हणाले
संख्याबळाचा मुद्दा काढला त्यांनी.
ठीक आहे ना, हे अंतर्गत चर्चेवर होईल.
की संख्याबळाच्या
मुख्य गोष्ट हीच आहे, कोणी मुख्यमंत्री पदासाठी लढत नाहीये. आम्हाला सरकार ह्यासाठी बनवायचं आहे कारण जे महाराष्ट्र द्वेष्टे भाजपा आहे त्यांना हद्दपार करा.
तुमच्या पक्षांची मागणी होती की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा.
ते चर्चा आम्ही करत राहू. बघा, तुम्हाला अजून एक सांगतो, सीट शेअरिंगच्या वेळी खेचाताणी होणार, त्याच्यात असं कोणी वाटून घेऊ नका की काहीतरी तुटतंय, कारण खेचाताणी ही झालीच पाहिजे. नाही झाली तर कोणाची ताकद नाहीये. प्रत्येक सीट ही प्रत्येकाने मागितलीच पाहिजे, मगच आम्ही 288 सीटवर सगळ्यांना मदत करू शकतो.
अजित पवारांनी एक ट्विट केला आहे आणि त्यामध्ये त्यांनी लाडकी बहीण योजनाचं संपूर्ण क्रेडिट हे राष्ट्रवादीला दिलंय आणि त्यांच्या ट्विटमध्ये फक्त अजित पवारांची लाडकी बहीण असा उल्लेख आहे, ना मुख्यमंत्री ना उपमुख्यमंत्री.
बरं, रावसाहेब दानवे काल असं वक्तव्य केलं.
आता दुसरे हाफ DCM आणि जे घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांच्या ट्विटची वाट पाहूया, किंवा कॅबिनेटमधून आपल्याला ऐकायला येतच काय काय होतं तिथे.
बरं, रावसाहेब दानवेंनी काल असं वक्तव्य केलं, एक सचिन थांब थोडंसं.
एक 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 असं करतो, लेफ्ट राईट लेफ्ट राईट करतो.
रावसाहेब दानवेंनी काल असं वक्तव्य केलं की Uddhav thlare आम्हाला सोडून गेल्यामुळे लोकसभेला आम्हाला फटका बसला.
भाजप पहिल्यांदा खरं बोलले.
उद्या Rahul gandhi सांगलीत आहेत, Uddhav thlare जाणार आहेत का? कारण महाविकास आघाडीचा
नाही, मला उद्धव साहेबांचा कार्यक्रम माहिती
तुम्ही एक दौरा करताय, त्या दौऱ्या कारण काय आहे की
दौऱ्याबद्दल सांगा
आज
पहिल्यांदा पावसाळ्यात पहिल्यांदा अतिवृष्टी झालेली आहे
एक. हा, येस येस,
जाणार आहेत का Rahul गांधी?
आणि तुम्ही थेट दौरा करायला लागले, कारण
काय काय
तुम्ही पहिला मोठा पाऊस आहे.
दौरा आज करताय, नुकसान झालेलं आहे मोठं, काय भूमिका आहे?
हो, अतिवृष्टी झालेली आहे, वादळी पाऊस होता, नुकसान खूप झालेलं आहे. त्या नुकसानाची पाहणी करायला चाललेलं आहे. माझ्यासोबत Sanjay raut साहेब आहेत, अंबादास दानवेजी आहेत, खैरे साहेब आहेत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हीच आहे की सणावारी आता कुठे ना कुठेतरी ह्या राजवटीने मदत करणं आणि चांगली भरीव मदत करणं गरजेची आहे.
पहिल्यांदा आपल्याला थोडं वाटत होतं, मागच्या आठवड्यातच माझा मराठवाडा दौरा होता तेव्हा आपल्याला वाटत होतं चांगला पाऊस झालेला आहे, पण आता जी अतिवृष्टी झाली आणि नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे.
काय मागणी आहे? किती नुकसान भरपाई द्यावं?
आता मागणी म्हणजे पहिला आम्ही पाहणी करू, मगच त्याच्यावर मागणी करू. उगाचची काहीतरी आम्हाला मागणी करायची म्हणून नाही, राजकीय मागणी म्हणून नाही, पण निश्चित एक गोष्ट नक्की आहे की आपल्याला माहिती आहे सण येत आहेत, गणपती बाप्पाचा सण आहे, त्याच्यानंतर नवरात्र आहे. शेतकऱ्यांना आपल्याला मदत देणं गरजेचं आहे, खांद्याला खांद्याला उभं राहणं गरजेचं आहे, धीर देणं गरजेचं आहे. ही सगळी जी आता पंचनामे वगैरेचे जे नियोजन असतं ते पंचनामे होत राहतात, प्रशासन आपलं काम करतं. मागच्याही 2 वर्षी आपण पाहिलं असेल जिथे गारपीट झाली, कुठे अवकाळी पाऊस झाला, दुष्काळाची परिस्थिती, या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रशासन आपलं काम करत होतं, त्यांनी पंचनामे केले होते, पण कुठे 5 रुपयाचं चेक, कुठे 50 रुपयाचं चेक, असं होऊ नये ही आमची आग्रहाची मागणी राहील.
बरं, सांगलीमध्ये उद्या Rahul gandhi येत आहेत आणि महाविकास आघाडीच्या प्रचाराचा नारळ तिथं वाढवला जाईल असं बोललं जात आहे, तर Uddhav ठाकरे जाणार आहेत का?
नाही, आता नारळ अधिकृतरित्या महाविकास आघाडीचं जेव्हा वाढवलं जाईल तेव्हा आपल्याला कळवण्यात येईल, कारण मागच्या आठवड्यात देखील महाविकास आघाडीची जी सभा होती तेव्हा पण सांगितलं होतं की आता नारळ फोडणार, आता हे.
त्यांचा संप सुद्धा सुरू आहे, एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे.
संपावर.
मागणी तीच जुनी की
मला वाटतं कुठे ना कुठेतरी जे घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांनी बसून तोडगा काढावा, कारण लोकांना त्रास होऊ नये ही प्रमुख भूमिका. देखील दुसऱ्या बाजूला ST जी संप होतोय त्या ज्या मागण्या आहेत त्या देखील मला वाटतं काही वर्षांपूर्वीच्या आहेत, त्याच्यात कुठेतरी मध्यमार्ग काढावा. आणि त्यावेळी जे यांच्यासाठी रस्त्यावर आले होते भाजपचे काही नेते, ते आज कुठे आहेत, त्यांच्या वतीने बोलत आहेत का?
विलिनीकरणाचा मुद्दा आजही आहे त्यांचा.
विलिनीकरणाचा मुद्दा आता
विलिनीकरणावर तुमची भूमिका?
एक्झॅक्टली. पण त्यावेळी जे आंदोलन करण्यासाठी भाजपवाले पुढे आगा लावत होते, चावे मारत होते, ते आज कुठे आहेत?
जी, okay, yes, thank you sir.
Thank you sir.
पण ते बोल.
तुझं तुझं हे राहू दे माझ्याकडनं, तू एकटा जायचंय.
मेरा आगे से इधर अपना आगे से।